So hey guys, welcome to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं Karishma Jadhav YouTube चॅनलवर. तर आज आहे सांची आहे, तर आज आहे 10 सप्टेंबर म्हणजे Rajचा birthday. तर त्यांचा आज वाढदिवस आहे. तर मी त्यांच्यासाठी काय सरप्राईज आणलेलं आहे सांचीने आणि मी, आणि सांचीने सुद्धा त्यांना काही गिफ्ट दिलेलं आहे, <coughs> आणलेलं आहे. सांची गिफ्ट दिलं का ग तू? सुद्धा त्यांना गिफ्ट आले. तर थोड्याच वेळात ते सिद्धांनी सुद्धा आणलेलं आहे आणि Raj आलेले आहेत कामावरून आणि ते थोडेसे झोपलेले आहेत, आराम करत आहेत. तर ते जसे उठले की आपण त्यांना लगेच ते गिफ्ट देऊया.
गिफ्ट देऊया.
मी काय आणले तुम्हाला दाखवते. मी त्याचा शूट काढणार होती पण खूप घाईघाईमध्ये होते म्हणून मी काढला नाही. आणि तुम्हाला मी त्यांना काय गिफ्ट आणलेलं आहे तुम्हाला मी दाखवते. आणि सांचीने सुद्धा आणलेलं आहे. सांची तर कालपासून वाट बघते, <coughs> कालपासून वाट बघते, कारण की आम्ही काल केक आणला होता रात्री 12 वाजता आम्हाला तो कापायचा होता. तर त्याच्यामुळे ती एवढी एक्साइट होती की मम्मी चल लवकर, टाइम लावते, काय काय करते. तर चला बघू आपण Rajला गिफ्ट देऊया. चला तर गाईज भरपूर लेट झालेला आहे.
चला चला चला.
मी रात्री Rajला 12 वाजता विश केलेलं, तरी पण परत एकदा करते. Happy birthday Raj.
<laughs> Thank you my dear wife.
आणि <coughs> आता वाजले, किती वाजले तो?
आता वाजलेले 7 वाजून झालेत 8 मिनिटं.
तर आता वाजलेले आहे 7, कारण की Rajने ना सकाळी जॉबला गेलेले कामावर, तर खूप 4 वाजता आले डायरेक्ट, खूप म्हणजे खूप लेट आलेलं. एवढं लेट का झालं Raj?
काय करू, काम होतं आज जास्ती.
बघा बर्थडेच्या दिवशी पण त्यांना काय सुट्टी नाहीये. आजचे दिवस पण आराम नाही, आम्ही कुठे बाहेर सुद्धा गेलेलो नाही. आता आम्हाला बाहेर जायचं होतं तर अचानक त्यांचा अलगच प्लॅन झालेला आहे. मला ना आज चांगले चांगले रील्स काढायचे होते, थोडं फिरायचं होतं. ठीक आहे चला, काय ना तुमचा दिवस आहे त्याच्यामुळे.
आणि सर्वांनी केलेलं आहे, कारण की आज वाढदिवस होता, आम्हाला स्वतःला माहीत नव्हतं आमच्या याच्यामध्ये. Karishma तिने मला सांगितलं आणि मी लक्षात ठेवत नाही वाढदिवस, लक्षात ठेवत होता. आणि पोरांनी पण काही इंस्टाग्रामवरती किंवा स्टेटस कुणाचा बघितला आहे, हा स्टोरी ठेवले त्यांचे बघून त्यांनी मग पोरांनी एक प्रोग्राम ठेवला आहे, बघूया.
सांचीने सिद्धांनी स्टोरी ठेवलेली.
त्यांनी मला 8 वाजता बोललं आहे तिकडे जाऊया, बघूया तिकडचं पण काय असेल.
मित्रमंडळ आहेत त्यांनी म्हणजे मला त्यांनी सांगितलं की मला बोलले की तुम्ही काय घरी केक वगैरे, म्हणजे मी केक तर रात्री 12 वाजता आणलेला, रात्री आम्ही 12 वाजताच केक कापलेला आहे. आता मला बोलले तुम्ही काय वहिनी आणू बिनू नका केक वगैरे, कारण की आम्हाला काहीतरी आमच्या मित्राला सरप्राईज द्यायचं आहे. तर काय त्यांचं सरप्राईज आहे बघूया. आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही पण या. तर Raj तुम्ही काय घालून जातायत मग आता चाललायत तर?
आता सध्या तर काय नाही घेतलेलं मी,
हां
पण तुमची काय इच्छा आहे ते घालून जातो.
व्हाईट शर्ट आणि ते घालून जाता का?
White shirt, व्हाईट शर्ट आहे ना, मी घेतो ना.
कुठलं?
मला हरवेळेस व्हाईट शर्ट लागतं, कारण की मी एक अलग <laughs> हे करतो, तर मला व्हाईट शर्ट खूप छान वाटतं. आणि माझ्या ब्लॅक पॅन्ट, मी जास्त करून व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्टच विकत घेतो मार्केटमधून.
चल ठीक आहे. तर तुमच्यासाठी मी पण एक काहीतरी गिफ्ट घेतलेलं आहे, आणलेलं आहे, तर तुम्हाला दाखवू का?
अरे बापरे, कधी?
आणलेलं कालच आणलेलं. तुम्हाला ते सकाळीच देणार होती, पण तुम्ही सकाळी 9 वाजताच गेले जॉबला, तुम्ही काय वापस आलेच नाही.
ठीक आहे.
आणि आम्ही दोघंच आहे घरामध्ये, कारण की सिद्धांत आणि सांची दोघं सुद्धा डान्स क्लासला गेलेले आहे डान्स शिकण्यासाठी. ते येतील 7:30 वाजता, त्यांना जायचं पिकअप करायला, तर त्यांना घेऊन येतील. तोपर्यंत त्याच्यामुळे मीच बघा काय आहे ते.
ओ हो हो, तर मला तू याच्यामुळे विचारत होती का तुम्ही काय घालणार आहेत? ओ हो, ड्रेस आणला आहे माझ्या वाईफनी, माझ्या बायकोनी.
<laughs>
बाप, 2 शर्ट.
2 शर्ट आणले. म्हणलं हा कलर मला आवडला होता, पण मला वाटलं तुमच्याकडे आहे का नाही, तुम्ही घातला तो अलगच आहे.
बास, वा वा वा,
आणि ही फॉर्मल पॅन्ट तुम्ही जास्त घालता ना, त्याच्यामुळे मी फॉर्मल पॅन्ट आणली आणि 2 शर्ट आणले.
छान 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 आणलंय. बापरे, कितीचा आणलाय तू हे? तुला कोणी एवढी हुशारी करायला लावली हे? शबास.
आता राहू दे ना, तुम्हाला एका दिवसासाठी काय होतं,
अरे बापरे, ते प्राईस पॅन्टची ती
तरी मी घेतलंय बरोबर, तुम्ही कशाला टेन्शन घेत.
ठीक आहे. शर्ट तर ठीक आहे, शर्ट छान आहे,
हां,
पॅन्ट पण फॉर्मल छान आहे,
हे बघा तुम्हाला मी दाखवते जवळ.
पण एवढं महाग घ्यायची गरज का होती यार? मी नाही घेतलं पण कपडे.
हे एक शर्ट आणि ही एक पॅन्ट घेतलेली आहे बघा.
आणि 2 शर्ट घ्यायची गरज का होती?
फॉर्मल पॅन्ट कलर पण मला खूप आवडला हा. आणि हे एक ब्लॅक शर्ट हाफ घालतात ना तुम्ही, त्याच्यामुळे एक हाफ ब्लॅक शर्ट घेतलंय. चला आता तुम्ही दोघांपैकी एक ड्रेस ट्राय करा लवकर. कुठला घालता आता?
चल ठीक आहे, मी हा घालतो आता सध्या तर.
हा आवडले का तुम्हाला? पण पहिले ते सांगा,
मला आवडले, पण ही प्राईस बघून मला खूप वाईट वाटतंय.
का वाईट वाटतंय?
एवढी महागडी कपडे नाही घालत मी,
हा
कारण की मला जेवढं कमीमध्ये असलं तेवढं माझं भागतं.
एकदा इकडे कलर नव्हता ना Raj तुम्हाला हा आवडला का तुम्हाला?
खूप छान वाटलं मला, खरंच खूप आवडला, खूप खूप आवडला.
हा
आणि मी व्हाईट शर्ट जसं घालतो ना, तो व्हाईट शर्ट ते अजून भरपूर मॅच होऊन मला.
हा, अहो मी व्हाईट शर्ट पण घेत होती एक, पण त्याच्याकडे साईज नव्हती.
नाही, व्हाईट शर्ट नाही, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
तुम्ही एक्सेल घालता, त्याच्याकडे डबल एक्सेल होतं.
ठीक आहे, मी आता ट्राय करून बघतो.
चला ठीक आहे, ट्राय करून या, मग मी दाखवते तुम्हाला. तर गाईज आता Rajचं फायनल लुक बघूया आपण कसं दिसतात.
तर हे मित्रांनो खूप छान मित्रांनो बघा, शर्ट आणि पॅन्ट खूप मला तर पहिल्यांदा आवडले, कारण की मी कधीही स्वतः जाऊन ड्रेस घेतो. आज माझ्या करिश्माने मला ड्रेस घेतलेला आहे आणि मला खूप आवडला आहे. आणि ही पॅन्ट मी वारंवार झुडिओमध्ये आणि डिमांडमध्ये शोधतो, मला भेटली नाही. आता हिने कुठून आणले काय माहिती, पण खूप छान पॅन्ट आणि शर्ट आणलं आहे, एकदम मॅचिंग झालं आहे.
अहो मी त्या दुकानाचं ना शूट करायचंच विसरली.
कारण तुम्ही बघितलं असेल, जेव्हा तेव्हा मी काय करतो, व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट घेत असतो प्रत्येक ठिकाणी. पण मला हे परत पहिल्यांदा मी एक दुसरा कलर घालतोय, तर मला खूप चांगलं वाटलं आणि खूप छान वाटलं. हे बघा, शर्ट <laughs> तर खूप छान आहे. Thank you Karishma, परत एकदा तुला thank you बोलतोय ड्रेसबद्दल आणि पहिले वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल. Thank you.
Thank you, thank you.
चल आता मी चालू आहे सांचीला आणि सिद्धांतला डान्स क्लासमधून आणायला. ठीक आहे,
हां जा, मी तोपर्यंत तयारी करते.
पण तयारी करा, तिथे पोरं थांबलेत वाट बघत माझी.
हां हां, तयारी केली त्यांनी नाही का,
त्यांचं काय बघ. नक्की नक्की नक्की.
आणलेलं होतं आणि तीच खाते बघा.
आणि तीच खाली.
<laughs> आणि माझी सांची कशी दिसते सांगा एकदा. उभी राहा सांची. माझी सांची हे बघा, बघा जीन्स बघा तिची.
आणि गाईस मला पण बघा, बॅगी जीन्स आणले.
दादाला इथं बरं,
आयुषला
दादाला आणि सांचीला दोघांना पण सेम जीन्स आणलेला आहेत. कुठली जीन्स आहे दादा ही?
बॅगी जीन्स.
बॅगी जीन्स आहे बघा, तुम्हाला मी दाखवते बघा, कोणाची छान वाटते सांगा कमेंट्समध्ये.
एक मिनिट, मी पहिले माझी
जी हे बघा बघा माझी सांची कशी दिसते सांगा. आणि दादा पण सांची
हे बघा आयुष.
आयुष सुद्धा आलेला आहे बघा आमच्या घरी, कारण की ते तिघ जण सुद्धा डान्स क्लासला गेले होते, ते तिघं पण सोबतच आलेले आहेत. तर मी आता जात आहे तिकडे. राजने मला फोन केला तर मम्मीला बोलली तू पण चल. त्यांना मामीला सुद्धा मी सांगितलेलं तुम्ही पण चल. आता त्या जेवण बनवतात, काय करतात काय माहिती, आपण जाऊ सगळेजण लवकरात लवकर, जेवढे येतील तेवढे. बोल.
तर गाईज तुम्हाला सर्वांना जय भीम माझ्याकडनं, करिश्माच्या मामीकडनं. तर माझ्या जावयाचा आज हॅपी बर्थडे आहे, वाढदिवस आहे.
वाढदिवस. हा
त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तू पहिला मला खिचडी दे, आयुषला खिचडी दे.
मी सकाळपासून त्यांना हेच नाही दिले.
2 मिनिटं.
ए बाई थांब ना. तर तिकडे त्यांना ऑफिसला ठेवलेलं आहे.
ठेवलं आहे,
मुलांनी त्यांच्या मित्रांनी ठेवलेला आहे.
हा पोरा पोरायला सगळ्यांना मिळून सनी, त्यांना पण माहिती नव्हतं, ते झोपलेले होते घरामध्ये, त्यांना सरप्राईज होतं.
सरप्राईज दिलं.
तर दादा गेले होते तिकडं, तर ते बोलले ऑफिसमध्ये डीजे कोणाचा लावलाय, आम्हाला पण माहिती नव्हतं काय चाललंय म्हणून. आम्ही बोललो बापरे मग बर्थडे आहे, कोणालाच माहीत नाही तिकडे डीजे बीजे लावलाय म्हणून, कोणालाच माहीत नाही.
हा, आम्हाला कोणालाच माहित नव्हतं.
राज घरामध्ये झोपले होते. तर आता पोरा पोराने सगळ्यांना मिळून सनी त्यांचा बर्थडे केक कापणार
तर मित्रांनो.
मला सांगवले ते लोक की केक सुद्धा आणू नका, आम्ही केक पण आणलेला आहे.
तिकडं. त्या लोकांना केक बी आणलाय बघा. असे दोस्त पाहिजेत आणि अशी फॅमिली बनवायला पाहिजे, खरोखरच नशीब लागतंय चांगलं वागायला. याच्यामुळे सगळे आपल्याला झटून पडतात. तुम्ही पण सगळ्याशी चांगलं वागा, सगळ्याशी गोड बोला, तर हे असे मित्रमंडळ भेटतात आपल्याला.
त्यांचे खूप मित्र आहेत, खूप म्हणजे खूप.
हा खूप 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 मित्र आहेत माझ्या जावयाचे, खूप मित्र आहेत आणि एकदम सगळ्याशी चांगलं राहतात ते, कामं बी करतात सगळ्याचे लोकांचे. कोणाचं काही पण असलं तर पोलीस स्टेशनचं काम करतात, सगळं काही ते बघतात. म्हणजे एकदम चांगला हुशार मुलगा आहे. माझ्या करिश्माचं काही टेन्शन नाही मला, एकदम चांगलं आहे त्यांचं.
आता आपण जाऊ, बघूया काय काय कसं काय केलंय म्हणून.
आता कसं कसं केलंय आता जाऊन बघू आपण काय काय केले त्यानं. तर माझ्या मोठ्या बहिणीच्या ब्लॉकमध्ये असते, माझ्या करिश्माच्या ब्लॉकमध्ये असते, माझ्या लहान बहिणीच्या खरात मम्मीच्या बी ब्लॉकमध्ये असते. कारण मला सगळे लोक जेवढे आहेत ना तेवढे माझे सगळे आखं जेवढे आहे ना तेवढं माझं गणगोत आहे आणि मी त्यांना सगळ्यालाच भेटते. मला ते सगळ्या संग मी तेवढं प्रेम करते आणि सगळ्या संग हॅपी राहते. मला असं वाटत नाही की ही बहीण नाही बोलायची, ती बहीण नाही बोलायची. हे का लहानपणी भांडणं नाही होत का? हां, लहानपणी भांडणं झाले तर बोलत नाहीत बहीण भावंडं. तर असंच चालून घ्यायचं आणि मला वाईट कमेंट कोणी करू नका, कारण मी सगळ्याच्याच ब्लॉकमध्ये असते, लहान बहिणीचे असते, मोठ्या बहिणीचे असते, करिश्माचे असते.
मी कोणासंग वाईट नाही केलं, चांगले बोलतो.
मी कोणाचं वाईट नाही केलं आणि मी कोणाशी वाईट बोलत नाही आहे.
तर आम्हाला दोन्ही परिवार एक मिळून घ्यायचे.
हां, सगळ्याशी मी चांगलंच राहते. मला दोन्ही परिवार सारखेच आहेत. आणि बघा एवढी फॅमिली आमची मोठी आहे, एवढी फॅमिली मोठी आहे तर बघायच नका. एवढी मोठी आमची 4 भावंडाची फॅमिली आहे इथं. तर.